तर आज गौरांची लवकर आंघोळ झालेली आहे आणि वाजले ते म्हणजे 9. माझी सुद्धा आंघोळ होऊन मस्त गौरांशला बोंबील टाकलेले आहेत फ्राय करायला. झाले झाले पण थोड्या टायमात, आता 2 मिनटात होतील. मग त्याला नाश्ता देते, भाकरी आहे. आता कपडे घालते त्याला. मस्त आंघोळ झालेले आहे. <clears throat> आता आई जातील आंघोळीला. हे सुद्धा गेले मस्त नाश्ता करून. धर धर. सकाळ सकाळी थोडासा भात टाकलेला त्यांनीच आणि गेले नाश्ता करून. आता मी चहा वगैरे पिणार, चहामध्ये काहीतरी खाणार. गौरांशला एका साईडला नाश्ता देणार. बघा गौरांची आंघोळ जस्ट आता झाले. गुड मॉर्निंग बोल.
मी नाही बोलणार.
हं? गंदा पोरगा. मग गुड मॉर्निंग बोलत नाही. सकाळी उठला आणि रूमला कडी लावली अशी बाहेरून आणि जाऊन देवांच्या इथं डोका टेकून आलाय. का टेकला रे? हां, चल चल चल, कपडे घाल, कपडे घाल. हां.
तू कसं, मी कसं सांगू?
सांग ना.
तू देव.
तू उठल्या उठला कशाला डोकं टेकायला गेला?
मी नाही.
काय झालं?
तू देवी नाही आहे.
हां.
हा.
नीट बोलायचं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. येलकोट येलकोट.
देवाला.
डोकं टेक.
जेवायला, जेवायला.
सकाळी कसं टेकलं तसं टेक.
मी कसं?
हां, आता माझा चहा टिक्की लावून घे गौरा. हो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेले आहे. बेड वगैरे सगळं आवरायचं बाकी आहे. धुतलेले कपडे काढले, ते आता टाकायचे. मस्त चहा वगैरे पिऊन झाले, गौरांचा नाश्ता झाला, आंघोळ झाली. आता थोड्या वेळाला म्हणजे 11 वाजता त्याला मग अंगणवाडीत पाठवणार. त्याच्या अगोदर सगळी कामं करून घेते. आता खूप थोडंसं लेटसुद्धा झालेलं आहे. वाजलेत कंप्लीट 10 वाजलेत आणि 10 वाजले तरी अजून काय काम नाही झालं. तर आता पटकन सगळं आवरावर करून घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. बघू दिवसभरात काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करेलच आणि तुम्हाला समजेलच, तर तुम्ही कंटिन्यू राहा. वाजलेत 12:15 आणि आत्ताशी माझं बेड वगैरे आवरून झालं प्रॉपर असं. अजून रूममध्ये झाडू मारायचे तेवढं राहिले. गौरांच्या पाठीत चाललं आहे सगळं नुसतं. अर्धा एक तास तर त्याच्या पाठीत जातो. लयच कपडे वगैरे धुतले, टाकले. आता इस्त्रीचे एका साईडला काढायचे आहेत.
ते इस्त्रीला देते. यांचेच कपडे आहेत, शर्ट वगैरे. माझं एक टॉप आहे. इथे सगळा पसारा झाला आहे, त्याच्यामुळे इस्त्रीचे कपडे इस्त्रीला देऊन ठेवते, म्हणजे टेन्शन नाही. एवढ्या आहेत इस्त्रीचे यांच्या शर्ट वगैरे. तर आता पटकन देते, झाडू मारते आणि जेवण घेते. वाजले ते म्हणजे 12:15. वाळाची आमटी बनवलेली आहे आईंनी. तर आता मी जेवते, मला भूक लागले. चला.
तर आता वाजले ते म्हणजे 4 आणि मगाशी मी याला झोपवलेलं दुपारी. तर झोपवलं म्हणजे झोपवलं नाही, असंच पडलेला पडला पडला झोपला. मला सुद्धा झोप आली, मग मी सुद्धा थोडीशी झोपली आणि अजून झोपलेलाच आहे तो, अजून काय उठला नाही. आता त्याला उठवते जरा. आता रात्रीचं काय माहिती झोपते नाही झोपते. उद्या कराटे क्लास आहे लवकर त्याचा, आता काय माहिती उद्याचं. माझी पण थोडीशी झोप झाली, बरं वाटलं.
तर वाजले ते म्हणजे 6ला 10 मिनटं आणि इथंच बसलेले आहे मी स्टूलवर. आणि स्टूलवर बसल्या बसल्या चपात्या झालेल्या आहेत. आता कांदे कापून घेते. बोंबील तेलकांद्यावर बनवायचे आहेत आणि शेपूची भाजी बनवायची आहे. तर आई तिकडं बोंबील कापत बसल्या, तिकडं मी कांदा कापून घेते पटापट. गौरांशला किती दिवसातनं मी आता मारुतीच्या मंदिरात नेते, कारण मारुती स्तोत्र बोललं पाहिजे, हे गरजेचं आहे. आणि मी शिमला आणि बटाट्याची भाजी बनवली तेलकांद्यावर. खूप सारा कांदा कापून ठेवलेला. मग आईंनी बोंबील बनवले तेलकांद्यावर यांच्यासाठी, सगळ्यांसाठी. आता मंदिरात घेऊन जाते, झालेलं आहे सगळं काम. आणि मारुतीच्या मंदिरातून घेऊन येते. नाहीतर जे माझे पहिल्यापासून डेली व्लॉग बघतात त्यांना माहिती असेल की मी गौरांशला नेतेच नेते. पहिला न्यायचेच न्यायचे मारुतीच्या मंदिरात आणि मारुती स्तोत्र बोलायला लावायचे. तर ते सगळं जरा गॅप झालेलं आहे, त्याच्यामुळं आत्ता सुरुवात करते परत. चला बघू कुठं आला आहे तो. बस इथं बस. धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगतंतरा पाताळ
पाताळ देवतांचा
भव्य जोरात बोल.
लोकनाथा.
जगन्नाथा प्राणनाथा पुरातना
पुण्यवंता.
पुण्यशीला. बोल चल पटापट. ध्वजांगे उचली बाहो स्तोत्र पाठे करून या भूत प्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तये नासती तुटती चिंता आनंद भीम दर्शने आनंद भीम दर्शने हे धरा 15 श्लोकी
लावली शोभनी बनी
दृढदेव
देव
रामदासे अग्रगण्यो कपिकुलाचे मंडन रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदास कृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्ण. जय बजरंगबली बोल. आता मी दोघं बसलो जेवायला. मी घेतलं इकडं भाकरी आणि शिमला मिरची, बटाटा आणि यांचं आहे चपाती, ताजी ताजी चपाती आणि बोंबील तेल कांद्यावर आमची भाजी. या चला पटकन टी शर्ट घाला आणि जेवण घेते. लग्नाला किती वाजता जाणार? मी तर जेवते, मला भूक लागली. चांगले झाले भाजी, फक्त मिरचीवर बनवले मी मस्त तिखट तिखट. कांदा, टोमॅटो, थोडासा लसूण आणि मिरची.